वाडा तालुक्यातील मांगाठणे येथील तलाठी पाडा येथे काल तीन आदिवासी कुटुंबांच्या घरांना आग लागली होती. या आगीत घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, तर घरात खायला असलेले अन्नधान्यसुद्धा जळून गेल्याने या कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली होती. याबाबत Palghar News Network या चॅनलवर सर्वप्रथम बातमी प्रसिद्ध होताच या पीडित कुटुंबियांना समाजातील विविध स्तरांतून मदत करण्यासाठी धावून आले होते. भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी ताबडतोब आपल्या कार्यकर्त्यांना पाठवून प्रत्येकी कुटुंब 10,000 रुपये रोख रक्कम तसेच अन्नधान्य देऊन अत्यावश्यक मदत कार्य केले. तर पुढे जी काही मदत लागेल तेही करण्याचे आश्वासन दिले.
अजून याचं म्हणजे एक कामगार नोंदणीची नोंदणी करून देतो. त्याचा फॉर्म भरून आपण एक घरकुलमध्ये करू आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून काही मदत भेटते काय तर प्रस्ताव आता तहसीलदाराकडून कलेक्टरला पाठवून वरून आपण मंजूर करायला काहीतरी करू. घरकुलाचं पण तुमचे फॉर्म ते भरून देतो मी, त्याचे फॉर्म भरून. अजून कधी काही भविष्यात मदत लागेल तर आम्हाला करा, मी फोन नंबर देईल, CI त्यांनाही सांगा, पण आम्ही कधी तो मदत करायला तयार आहे.
आता कपिल पाटील साहेबांनी ही तातडीची मदत आपल्याला दिलेली आहे. हे थोडंसं खाद्य दिलं आहे आणि ही पैशाची 10,000 रक्कम अशी तीन घरांना दिलेली आहे.
30,000 रुपये तुम्हाला तीन घरांना मिळून दिले आहेत.
30,000 तुम्हाला दिलेले आहे प्रत्येक घराला, पण याच्या व्यतिरिक्त नंतर आपण काय ती मदत करू.
काय लागेल ती मदत अजून करू आपण.
आता वेळेवर, आता रात्रीचा वेळ झालेली आहे, अर्जंटमध्ये ही मदत भेटलेली आहे आपल्याला. त्यांचे कपिल दादांचे खूप खूप आभारी आहेत आम्ही सगळे.
आज वाडा तालुक्यातील मागाठणे ग्रामपंचायतमधील तलाठीपाडा येथे एक दुर्दैवी घटना घडली सकाळी. त्यावेळेस आम्हाला याचे वाडा तालुक्याचे तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांनी साहेबांना फोन करून कळवलं की अशी अशी दुर्घटना घडली, जिथं आग लावून, आणि इथले काही स्थानिकचे भाजपचे कार्यकर्ते त्यांनी तात्काळ येऊन आग आटोक्यात आणली आणि आग विझवली. पण ते 2-3 घराचं पूर्ण नुकसान झालं होतं घरचं. त्यामुळे कपिल पाटील साहेबांनी तातडीने या गोष्टीची दखल घेतली. साहेब हे पश्चिम बंगालच्या मालदा इथे शासकीय दौऱ्यावर असतानासुद्धा त्यांनी तातडीने दखल घेऊन आम्हाला त्यांनी पाठवलं. इथले जे दिनेश पाटील आहेत, मंगेश पाटील होते, अजून कार्यकर्ते, यांना म्हणले जा आणि कपिल पाटील साहेबतर्फे आपण प्रत्येकाला आर्थिक एक 10-10 हजारची मदत तात्पुरती दिलेली आहे आणि एक काही किराणा सामान आपण दिलेलं आहे. त्याला लवकरच डचा फॉर्म भरून आपण आता तात्काळ घरकुलासाठी प्रयत्न करू आणि याचा सगळ्याचा पंचनामा करून आता ठाण्याला कलेक्टर ऑफिसला ते आपण पाठवू आणि आकस्मिक तिथं मुख्यमंत्री सहायता निधीतून काही मदत भेटते यासाठी प्रयत्न करू. आणि परत ह्यांना कधी मदत लागली, यांचे कामगार नोंदणी करून घेतो. आता हे वीटभट्टीवर कामगार काम करतात ते आत्ता कळाल्यानंतर त्यांची नोंदणी करून घेऊन भविष्यातसुद्धा ह्यांना आपण पूर्ण सहकार्य करू. तुमच्या पाठीशी आम्ही सदैव आहेत. साहेब आहेत आमचे, कपिल पाटील साहेब आहेत, मी स्वतः आहे, माझा नंबर पण देणार आहे. कधी अर्ध्या रात्री मला फोन लावा, कधी मी तुमच्या सेवेत कधी हजर आहे. बस.
बोल बोल.
आई.
तुम्हाला
तुमचं घर जळालं ते सांगा.
तुमचं घर जळालंय, नुकसान झालंय आणि अन्नधान्याची किट आणि तुम्हाला आता काही रक्कम तुम्हाला मदत केली, तुम्हाला काय वाटतंय याच्याबद्दल?
एवढ्या रात्रीचे म्हणजे कोणी तरी मदत केली नसती कदाचित या परिस्थितीत, पण तुम्ही आता सगळे इथे आले, जे कोणी कपिलदादा आहेत त्यांचा मी मनापासून विनंती करतो, त्यांना आभार करतो की आमच्या परत तुम्ही धावत आले. भले तुम्ही जिकडे कुठे असतील पण तुमचे तुम्ही माणसांना आमच्यापर्यंत पाठवला.
माणसांची माणुसकी आहे असा.
हां, तुम्ही आले इथपर्यंत आणि आमच्याकडं बघितलं असा की आमची काय अवस्था आहे आणि तुम्ही जे आम्हाला काही दिले तात्पुरती, आता आमच्याकडं तर काहीच नाही राहिलं, सगळं जाळून खाक झालं. पण आता जे तुम्ही आता आम्हाला जे आलं ते आता आम्ही म्हणजे आम्हाला लय, आम्ही सकाळपासून उपाशीच आहे, आमच्याकडं काहीच नाही. जे तुम्ही आम्हाला दिलं आता ते आम्ही आता काय असेल ते घेऊ सांभाळून आणि खाऊ असा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.